भडगाव येथे शासकीय ज्वारी खरेदीला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद, उद्दिष्ट जवळपास पूर्ण, पण पेमेंट मिळालेले नाही. रब्बी पणन हंगाम 2024-25 अंतर्गत भडगाव येथील शासकीय ज्वारी खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून येत आहे. पाचोरा रोड लगत गोडाऊनमध्ये सुरू असलेल्या या केंद्रावर आतापर्यंत एकूण 1542 किलो ज्वारीची मोजणी करण्यात आली आहे. हे प्रमाण शासनाने दिलेल्या 1500-500 क्विंटल उद्दिष्टाच्या अगदी जवळ होते. यामध्ये 495 शेतकऱ्यांनी आपली ज्वारी केंद्रावर आणली आहे. शासकीय खरेदीसाठी ज्वारीचा हमीभाव 3371 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. केंद्रावर दिनांक 31 मे 2025 पासून ज्वारी मोजणी सुरू असून दिनांक 31 जुलै 2025 ही अंतिम मुदत आहे. मात्र एकूण 1139 शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली असतानाही उद्दिष्ट पूर्ण होत असल्याने अनेक नोंदणीकृत शेतकरी मोजणीपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे शेतकरी वर्गातून ज्वारी मोजणीचे उद्दिष्ट तसेच मुदत वाढवण्याची मागणी होत आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे आतापर्यंत ज्वारी मोजणी करण्याकरिता एकही शेतकऱ्याला अद्याप पैसे मिळाले नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून शासनाने तात्काळ पेमेंट अदा करावे अशी जोरदार मागणी होत आहे. या संदर्भात शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांनी माहिती सादर केली आहे. MDTV news साठी प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
दादा, मी साधारण 2.5 महिन्यापूर्वी ज्वारी शेतकरी संघात नोंदणी केली होती. नंतर नोंदणी केल्यावर मी ऑनलाईन केलं होतं, मला कुपन भेटलं होतं. आज माझा नंबर लागलेला आहे आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे नोंदणी मोजणी पण चालू आहे आणि मोजायचं पण चालू आहे. आणि फक्त माझी एकच समस्या आहे की बा ज्यांनी आम्ही 1.5 महिन्यापूर्वी मोजणी केली आहे, आमचं पेमेंट येत नाही आहे. ते पेमेंट येण्यासाठी तुम्ही म्हणजे काहीतरी गव्हर्नमेंटने लवकर पेमेंट टाकावं अशी विनंती करतो. आणि माझी दुसरी विनंती अशी आहे अजून दादा की मुदतवाढ यायला पाहिजे. अजून बरेच शेतकरी शेतकरी संघाच्या गव्हर्नमेंटच्या अपेक्षित त्यांनी ज्वारी घरात ठेवलेली आहे आणि ते अजून म्हणजे मोजण्यापासून वंचित झालेले आहेत. त्यांना तुम्ही संधी द्यायला पाहिजे आणि मुदत वाढ यायला पाहिजे. यासाठी भरपूर शेतकरी इथं चकरा मारतायत, आतुरतेने वाट बघतायत आणि जेणेकरून मुदत वाढ बी आली पाहिजे आणि लोकांचे राहिलेले जे पेमेंट आहे ते लवकरात लवकर खात्यात आलं पाहिजे अशी माझ्या शेतकऱ्याच्या नात्याने मी तुम्हाला विनंती करतो.
आपल्या शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून 25-26साठी ज्वारी खरेदी, मका खरेदी केंद्र चांगल्या पद्धतीने सुरू असून जवळपास आज रोजी 15,050 क्विंटल जवळपास माल खरेदी झाला असून साधारणतः 495 शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आहे. आपल्याकडे 1195 शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. तरी देखील आज आपल्याला उर्वरित शेतकरी जे आहेत त्यांचा देखील माल सगळ्या जास्तीत जास्त पद्धतीने मोजला जाईल आणि कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही.
तरी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, शेतकरी संघाच्या माध्यमातून आवाहन करतो की आम्ही आदरणीय किशोरआप्पा पाटील आमदार साहेब यांच्या माध्यमातून शासनाकडे वाढीव उद्दिष्ट आणि वाढीव मुदत मागणीसाठी प्रस्ताव देखील पाठवला आहे आणि त्यांनी तसं सकारात्मक आपल्याला शब्द दिला आहे की वाढीव मुदतसुद्धा आपल्याला मिळली जाईल, दिली जाईल आणि वाढीव उद्दिष्ट देखील 10,000 क्विंटल अजून दिलं जाईल. म्हणून कुठलाही शेतकरी आपला माल मोजण्यात वाचून वंचित राहणार नाही. तरी शेतकऱ्यांना विनंती देखील करतो की आपण कुठल्याही अफवांना बळी न पडता संयम ठेवा आणि सगळ्यांचा माल खरेदी घेतला जाईल, खरेदी केला जाईल. तसेच आज रोजी जवळपास 5 कोटी, जवळपास 5 कोटी 25 लाख जवळपास आपल्याकडे हुंडी प्राप्त झाले आहेत आणि त्यांचं पेमेंट शेतकऱ्यांचं येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांचं पेमेंट सर्व खात्यांवर मिळेल. म्हणून शासनाकडून सर्व शेतकऱ्यांचा माल आणि त्यांचा सर्व शेतकऱ्यांचा पैसा सर्व वेळेवर होईल. आपल्याला पुनश्च विनंती करतो की आपण शेतकऱ्यांनी थांबून सर्व माल आपल्याला व्यवस्थित मोजून शेतकरी संघाला सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.